अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईकरांनो रात्री जरा सावधच झोपा, कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. मुंबई या ठिकाणी जो मुंबई आणि पुणे यांचा जो मध्य भाग आहे या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. जो काही पुण्याचा एरिया आहे, पुणे, दापोली, सातारा या ठिकाणी सावध झोपण्यासाठी इशारा करत आहे, कारण की खूप रात्री मोठ्या प्रमाणात वारे वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात जो जेजू जेजुरी, सातारा, चिपळूण, गोरेगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे हा या ठिकाणी मध्यबिंदू का ठरणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होण्याचे संकेत आहेत. तर तुम्ही तुम्ही तुम्हाला लहान पूर्ण डिटेल्स सांगतो. मेंढा, वाई, वसव वसवा फोर्ट, सारवत, रावडी, भोर, जो काही शिरवळ, महाबळेश्वर, वर्धन, वेले, शिवापूर, जो काही सोनापूर, लावासा, जो शिरगाव या ठिकाणी चोपन्न मिलीमीटर, जो कोलवण, सुसगाव, पुणे पुणेवाले, कामशेत या ठिकाणी शिंदे, जो काही कुसर हा खोपोली जो काही एरिया आहे या ठिकाणी सुद्धा एकशे आठ मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. कुसर या ठिकाणी तर अतिवृष्टी होण्याचे संकेत आहेत. पेठ या ठिकाणी सुद्धा एकशे तेरा मिलीमीटरपर्यंत, जो काही मुरबाद आहे या ठिकाणी सुद्धा, जो काही आंबेगावचा एरिया या ठिकाणी पंचावन्न मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता होत आहे. या ठिकाणी पावसाचे प्रमाण वाढत आहे, कारण की जो काही अवकाळी अवकाळी ढग आणि जो काही मान्सूनचा हे यांचं काहीतरी मिक्सअप होण्याची शक्यता आहे आणि पावसाची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो काही एरिया आहे, जो काही उर्वरित महाराष्ट्रामध्ये सोलापूर जो काही एरिया या ठिकाणी सुद्धा रात्री ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता हे वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नाशिक या ठिकाणी सहा वाजता वातावरण तयार होत आहे आणि सहा वाजल्यापासून सकाळच्या नाशिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता तयार होत आहे. तसेच सोलापूर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उर्वरित जो काही छत्रपती संभाजीनगरचा जो काही भाग आहे, बीड, जो काही माजलगाव या ठिकाणी सकाळी नऊ वाजता सुद्धा पावसाची शक्यता आणि डाग ढग दाटून येणार आहेत. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये दुपारी एक वाजता मोठ्या प्रमाणात परिस्थिती बदलणार आहे. जो काही एक ते चार हा जो काही अकोला, लोणार, जळगाव, मालेगाव या ठिकाणी खांडवा जो काही हा प्रदेश आहे, जो काही मालेगाव, नाशिक, जो काही अहिल्यानगर, तसेच पुणे, मुंबई, दापोली, रत्नागिरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुपारी ए एक ते चारपर्यंत वर्षा होण्याची शक्यता आहे. हा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवर या तारखेचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर चॅनलला जाऊन लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लगेच पहा. धन्यवाद. तुम्ही शेतकरी असाल तर तुमचा नक्कीच फायदा होईल.